गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे शिर्डी लोकसभा खासदार भाऊसाहेब वाकचौरे विविध विकास कामांच्या उद्घाटनानिमित्त आले असता अकोले तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुशांत आरोटे यांनी व गणोरे ग्रामस्थांनी विविध मागण्यांचे निवेदन खासदार साहेबांना दिले. यात प्रामुख्याने गणोरे गावाला विविध प्रकारचा इतिहास आहे. धार्मिक, आध्यात्मिक, कृषी इत्यादी मोठा वारसा असून याच अनुषंगाने गणोरे येथे व परिसरात मोठ्या प्रमाणात कांदा, डाळिंब, टोमॅटो, मका आदींचे मोठे उत्पादन होत असल्याने ते फळ प्रक्रिया निर्मिती उद्योग सुरू करावेत. अंबिका गावात अंबिका मातेचे जागृत देवस्थान असून आढळा नदीवर मंदिरासमोर मोठा घाट बांधून बंधाऱ्यात मत्स्य व्यवसाय तसेच बोटिंग व्यवसाय सुरू करावे असे निवेदन देण्यात आले. गावातील राजोबा मंदिर सुशोभीकरण करावे. गणोरे येथे अतिशय जागा असल्याने सध्या सर्वात मोठे मैदान असून त्या ठिकाणी मोठे इंडोर व आउटडोअर करिता जिल्ह्यातील सर्वात मोठे स्टेडियम बांधावे. तसेच गणोरे गावाला मोठी धार्मिक परंपरा असल्याने येथील आळंदी, पैठण, त्र्यंबकेश्वर, शिर्डी, पंढरपूर येथे जाणाऱ्या दिंडींकरिता साऊंड सिस्टीम, फिरते शौचालय, दिंडींची नोंदणी आदी व्यवस्था करण्यात यावी. तसेच गणोरे गावातील खेळाडू व तरुणांकरिता अद्ययावत इलेक्ट्रॉनिक जिम तयार करावी. यासह विविध मागण्यांचे निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुशांत आरोटे, शुभम आमरे, सोमनाथ आहेर, दिनेश आहेर, संत नामदेव आमरे, अंबादास दातीर, विवेक आमरे, के व्ही आमरे, पोपट आहेर, भाऊ पाटील आमरे, अशोक आहेर आदी ग्रामस्थांच्या वतीने खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना देण्यात आले. सर्व मागण्यांबाबत खासदार सकारात्मक असल्याचे खासदारांनी सांगितले. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, व्हिडिओ सौजन्य बाळासाहेब आहेर सर, गणोरे.
पुनर्जीवन पुनर्विकास.
तुम्हाला व्हॉट्सअप वगैरे तेव्हाच केलं होतं.